जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये LPG gas ग्राहकांसाठी एक महत्त्वाची आणि काहीसा दिलासा देणारी बातमी देणार आहोत. आजपासून म्हणजेच 1 जून 2024 पासून LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात आलेला आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 1 तारखेला घरगुती LPG gas cylinder आणि व्यावसायिक म्हणजेच कमर्शियल LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात येतो. या महिन्यात म्हणजेच जून महिन्यात गॅस सिलेंडरच्या किमतीत देखील मोठे बदल करण्यात आले आहे. आजपासून म्हणजेच 1 जून 2024 पासून गॅस सिलेंडरच्या किमतीत 69 रुपये 50 पैशांची कपात करण्यात आलेली आहे. ही कपात 19 किलोच्या कमर्शियल LPG gas cylinder म्हणजेच व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमतीत करण्यात आलेली आहे. या 69 रुपये 50 पैशांच्या झालेल्या कपातीनंतर कमर्शियल LPG gas cylinder आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 1629 रुपयांना मिळत आहे. या कपातीपूर्वी म्हणजेच किमती कमी होण्यापूर्वी कमर्शियल LPG gas cylinder मुंबईमध्ये 1698 रुपये 50 पैशांना मिळत होता. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 14.2 किलोच्या घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमतीत सध्या तरी कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. घरगुती 14.2 किलोच्या LPG gas सिलेंडरच्या किमतीत सध्या तरी स्थिर ठेवण्यात आलेल्या आहेत, म्हणजेच गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ किंवा घट करण्यात आलेली नाही. याआधी 9 मार्च 2024 रोजी घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमती कमी करण्यात आलेल्या होत्या. सध्या आपल्या महाराष्ट्रात 14.2 किलोचा घरगुती LPG gas cylinder 800 ते 825 रुपयांना मिळत आहे. यासोबतच उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना घरगुती LPG gas cylinder 500 ते 525 रुपयात मिळत आहे, कारण की उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना LPG gas सिलेंडरवर 300 रुपयांचा अनुदान म्हणजे सबसिडी दिली जात आहे. या सबसिडीमुळे उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना फक्त 500 ते 525 रुपयात LPG gas cylinder मिळत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.